मी काय बेवडा? आ? अगं दिवसा नाश्ते पाच लागते त्या पाच, आणि त्याला काय बेवडा म्हणते ना हर्षे. आणि सांग, तुला दारूला आणाय पैसे सांगितलं तर आणलेस का बोल?
कारभारी, आपल्या घरामध्ये सोन्यासारखी तीन मुलं आहेत. ओ कारभारी, चार दिवस झालं त्यांना अन्नाचा कण नाही, पाण्याचा थेंब नाही. सकाळी बारका पोरगा म्हणला मला मम्मी दूध पाहिजे, तर मी ज्वारीच्या पिठामध्ये पाणी ओतून त्याला पाणी बांधलं, दूध पडलं.
अगे सर, ज्वारीच्या दुधात होत नाही तर बाजरीच्या दुधात होत. पैसे आणलेस का? अगे आल्यापासनं त्या संकेत पांड्यानं ओंकारचा मागे लावून शंभर दिलं तेव्हा आलं बघ.
कारभारी, अहो त्यांनी शंभर रुपये दिले, त्यानंतर पन्नास रुपये घरात जर दिले असते तर मुलं खुशीमध्ये राहिले असते. परंतु पांडुरंगाची शपथ घेऊन सांगते, या दरबारामध्ये तुमची दारू सोडणार, दारू सोडल्याशिवाय मी.
अगे चला, कोणाला त्या इटल्याचं व्यागाल दिवस. अगं असं इटलं रोज माझ्या पायात येत ते, आणि त्या पांडुरंगाचं व्यागाल तेस. सांग त्या पांडुरंगाला, जर दारू सुटली तर जर एका दिवस याला पंढरपूरला येईल, आणि नाही सुटली तर तुला इथं यावं लागेल.
कारभारी, सर्व देवाच्या नादी लागा, आपण पांडुरंगाच्या नादी नका लागू. अहो माझा पांडुरंग खरा आहे आणि तो खराच राहणार. या पाठीमागच होता तो खराच होता, आजही खरा आहे आणि तो उद्या पण खरा आहे. आणि तुमची या क्षणाला मी दारू सोडल्याशिवाय त्यांची त्यांचा धावा मी
अगे चल, तू कोण दारू सोडणार? अगे जोपर्यंत संकेत आणि ओंकेत आहे तोपर्यंत बच्चन भेटणार. आणि जर त्यासनी काय म्हणशील तर फाडून टाकेन, फाडून.
पटणं लावायचे कळते ती का? फाडून टाकाय निघाला. अरे भले भले गेले, पांडुरंगाची शपथ घेऊन सांगते, या क्षणाला तुझे दारू सोडणार म्हणजे सोडणारच.
चला, तुझ्या पांडुरंगाला माझं चॅलेंज आहे. काय बोललो? पांडुरंग माझी दारू सोडणार. पांडुरंगाला चॅलेंज आहे. अगे माझी सरपंचानी मगाशी सांगितलं, भेऊ नको तुम्ही आहे.
तरी म्हणलं गाडीतनं उतरल्या उतरल्या हे फिरतोय का? सगळ्यांच्या ओळखी करून घेतल्या वाटतं. सरपंच महाराज, जेवण एक नंबर दिलं बरं का आम्हाला, पण जेवण झाल्यानंतर अमृत बरोबर दिलं नाही बरं का. असू द्या, पण माझा पांडुरंग असा आहे की शंभर टक्के तुमची दारू सोडणार म्हणजे सोडणार. कारभारी, अजून लक्षात घ्या कारभारी, मी सांगते तेच करा. विठ्ठलाचं नाव घ्या, मनापासून तुम्ही जर नाव घेतलं तर आपला संसार सोन्याचा होईल.
काय म्हणलीस? अगे त्या इट्टल्याच्या नादाला लागाय मी काय येडा आहे व्हय? आणि मी काय ओरिजिनल बेवडा आहे व्हय? सांग तुझ्या इट्टलाला काय झालं तर दारू सुटणार नाही, सांग.
कारभारी, अजून सुधारायची वेळ आहे. लहान लहान मुलं आहेत आपली, अजून मुलांचं वय शाळेत जायचं सुद्धा नाही. अजून सुधरा कारभारी, अजून सुधरा. मी सांगते, विठ्ठलाचं नाव घ्या. विठ्ठलाचं नाव घेतल्याच्या नंतर आपला सुखाचा संसार.
अगे सर मागे हे बघ, दुसरी बी दिली. हे कोणी दिली माहित आहे का?
कोणी
शिवाजी माझा यार, तो माझा यार. अगे हे त्यांनी दिली, मी भेट नाही तर.
ज्या गावात जाईल त्या गावात तीन चार भेटतो, तर नियमाचच आहे. तर काय करावं? आई बापानं बरं नाही केलं मला या दारुड्या नवऱ्याला दिलं. आई बापानं बरं नाही केलं मला या दारुड्या नवऱ्याला दिलं. आई बापानं बरं नाही केलं मला या दारुड्या नवऱ्याला दिलं. आई बापानं बरं नाही केलं मला या दारुड्या नवऱ्याला दिलं. आई बापानं बरं नाही केलं मला या दारुड्या नवऱ्याला दिलं. आई बापानं बरं नाही केलं मला या दारुड्या नवऱ्याला दिलं. आई बापानं बरं नाही केलं मला या दारुड्या नवऱ्याला दिलं. आई बापानं बरं नाही केलं मला या दारुड्या नवऱ्याला दिलं. मला बाई दारुड्या नवऱ्याला दिलं. दारुड्या नवऱ्याला दिलं. बाई दारुड्या नवऱ्याला दिलं. दारुड्या नवऱ्याला दिलं. आई बापानं बरं नाही केलं मला या दारुड्या नवऱ्याला दिलं. आई बापानं बरं नाही केलं मला या दारुड्या नवऱ्याला दिलं. आई बापानं बरं नाही केलं मला या दारुड्या नवऱ्याला दिलं. आई बापानं बरं नाही केलं मला या दारुड्या
काय म्हणली? आई बापानं बरं नाही केलं. हे बघ, नीट बोल. आताची एक झाली, दुसरी चालली. आणि संकेतानं ओंकाला सांगून ठेवलं तयारीत राहा म्हणून. आय! आपले यार आहेत यार. आणि काय म्हणली? आई बापानं बरं नाही केलं, आई बापानं बरं नाही केलं, काय वाटोळ केलं का?
दारुड्या नवऱ्यानं.
आ? अगे रोज मी इंद्राच्या दरबारात असतो, नवरा भेटाय भाग्य लागत. गटरात पडलो मी इंद्राच्या दरबारातच असतो. आणि काय ग, तुझा बाप रोज गिरट्या घालत होता की माझ्या दारात आणि म्हणत होता पोरगी दिन तरी अमिताभ बच्चनलाच देईन.
हॅलो हॅलो.
आणि आता काय ग?